मित्रांनो, आपल्या सर्वांचं लाडक्या यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहोत. कसं काय मंडळी, बरं आहे का? काल काय ऐकलं तर खरं आहे का? नेमच सीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला सागरा.
सागर भाऊ येतील.
जय श्री माऊ, नमस्कार जय श्री माऊ. लाईक डन बेटा, धन्यवाद जय श्री माऊ. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि जय शिवराय, जय श्री माऊ, जय भवानी, जय शिवराय. कशात माऊ, बऱ्यात ना? झालं का जेवण? काय चाललंय मग? चिली पिली कशी आहेत नातवंड तुमची? ओके, हे ओकेच राहा. मग माऊ काय मुंबईला येतं की नाही प्रवास करायला? कधीतरी फिरायला या की गरिबाच्या घरी. छान छान, सर्वजण मजेतच पाहिजेत. आपली माती आपली माणसं. <laughs> शेतकरी राजा. ओ जन्म जन्म की
तू काय करतो?
यस, सर्वजण मजेतच पाहिजेत. सहकुटुंब सहपरिवार सर्वजण मजेत पाहिजेत, आनंदी पाहिजेत. जय घी. <laughs> नमस्कार मित्रांनो, तुमचा सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा पुन्हा एकदा आलेलो आहोत लाईव्हला, नव्या जोमानं, नव्या जयशानं आणि नवीन दिशा. आपण सर्वजण रील बघतच आहात. रीलच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून आपण सर्वजण आमच्या संपर्कात आहात. कमेंट रूपी कॉन्टॅक्ट करतात. चॅनल मोनो झालेला आहे आपला आणि थोडंसं प्रगतीच्या पथावर चालू आहे. हे सर्वजण तुमच्या सहकार्यानेच होत आहे, तुमच्या सर्वांच्या शुभाशीर्वादानेच. बाकी बोला, कशा सर्वजण? जय श्री माऊ. बाकी काय विशेष? दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. बरोबर की नाही?
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहोत. आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. झालं का जेवण जयश्री माऊ? आणि आपण कोण आहात? 2 नंबर लाईव्ह बघत आहात, सो आपलं नाव सांगा. <laughs> चांद छुपा बादल में, चम्मा तू मर जाना, होश उड़ा ले गई ये हवा, हवा हवाई.
तवा तवा ई तवा तवा.
आज काय स्पेशल जयश्री माऊ? दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. सध्या आमचे मित्र सगळे गायब झालेले आहेत, आम्हीच आहोत जागेवर फक्त. चालायचंच, ये तो जंगल है.
हो, चल.
बरोबर की नाही जयेश माऊ? परफॉर्मन्स एकदा ब्रेक झाला का तो पुन्हा एकदा कनेक्ट होणं अवघड असतं. आणि यूट्यूबला जवळजवळ आम्ही 1.5-2 महिने लाईव्ह नव्हतो, त्यामुळे चालायचंच. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
हसते
मुस्कुराते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. आज फिश बनवले, वा वा, छान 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 छान.
फिश बनवले.
वा सुंदर, संडे स्पेशल.
ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे तम मगर तेरा साथ ना तोड़ेंगे.
मस्त ते.
सफर जिंदगी ए सुहाना, या कल क्या हो किसने जाना.
वाह वाह. जिंदगी एक सफर है सुहाना, यह कल क्या हो किसने जाना. ए
उडले केस.
बल्ले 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 बल्ले.
हा, माझे उडले.
छान छान छान. बाकी काय बोलता विशेष? जय श्री मऊ.
मम्मी, भूक लागलाय.
हा, मग प्राईस होऊ दे तुझे. ती हे बघ मामा, प्राईस.
पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
कोण तुझे पकडले?
जय श्री माऊ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहोत. आणि आमचे अय चिरंजीव
असं का ओरडतो ठीक आहे?
आंखों ही आंखों में इशारा हो गया.
वा वा.
देख सहारा मिल गया.
बैठे बैठे जीने का ये वरून बोला बघू.
यम्मा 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 यम्मा, क्या खूबसूरत समा, बस आज की रात है जिंदगी, कल हम कहा तुम कहा.
कुठं गेली तुमची देखो मैं.
ओ <laughs> तर जोकर पिक्चरमधलं लय भारी गाणं आहे. जोकर पिक्चरमधलं मला खूप आवडतो.
कोणतं?
तयार तू बाजूला.
गप रे गप सय्यारा. होय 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 होय, काय?
सय्यारा नाही रे, भैयारा.
सागर बंधू नमस्कार. सागर डान्सर.
अहो.
यो यो.
पांजर.
चिकू.
मायकल जॅक्सन आलेले आहेत आमच्या लाईव्हला. धन्यवाद मायकल जॅक्सन, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
मराठीतलं मायकल जॅक्सन.
हे मराठीतले मायकल जॅक्सन कडकमध्ये. काय बोलताय, कशात रील वगैरे बनवले की नाही सागर डान्सर?
कैसे मुझे तू मिल गई, किस्मत पे आई ना यकीन.
त्याला मी काय करू?
नजर वहिनींना दाखवा. वहिनी, वहिनी, तुमच्या किचनमध्ये ये, इकडे ये.
किचन मध्ये म्हणजे काय? दिवस रात्र किचन मध्ये, तीन माणसं पण
या.
ना, दिवस रात्र किचन मध्ये.
ना निन्ना चितारा मन्ना तू रतीन
आधी साडी चोळी अन्ना, मग जीवाची राणी मन्ना.
अय्यो रामा रामा.
कोपऱ्यात बसली ना तुझ्या नाही येते.
हो.
चला. आम्ही आज बाहेर गेलेलो, सो याला लेट झालाय, तर आता जेवायचं आहे आम्हाला.
चला, भूक लागली.
तर थोडेसे बाकी. बरं, बाय.
बरं बरं, उद्या फोन करा. नक्की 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 नक्की. मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी.
मेरी नजरें तो गिला करती है. वाजलं की असं करायचं. रिकामा जागा भरा.
हो. कह दो कि तुम हो मेरी वरना जीना नहीं मुझे है मरना, देखो कभी ना ऐसा कहना, देखो कभी ना ऐसा करना, यही अदा
तेरी पसंद है. असंच आहे ना? हाँ, मुझे तो बस यही गम है, आगे का गाना
आता नहीं है,
बाकी का तुम एडजस्ट कर लो. ये रातें, ये मौसम,
नदी का किनारा, ये चंचल
हवा, कहा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
ये हवाएं जुल्फों में तेरी गुम हो जाए. चल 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 बहिणी चल आता जेवायला रे. वाजत गाजत डाळ भात आणलाय खायला रे.
चलते.
फ्राईज पण केले, फ्राईज पण केले सोबत तोंडी लावायला रे.
काय बोलतोय भूत?
गरम आहेत हात नको लावू त्याला रे. अरे ऐक रे बाबा. ए बिटकू, चुटकी, चिटकू, गरम आहे चिकू ते. बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदियाँ, ये रहना और तुम. बोला. बड़े अच्छे लगते हैं.
मैं नहीं लगता.
हाँ? तो छोटा है. ये धरती, ये नदियाँ, ये रहना और तुम.
झालं का रे जेवण? Tick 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 tick.